शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Vision News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. Vision News, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
गणपत सुखदेव हाडपे, राहणार गंगापूर रोड, नाशिक हे त्यांच्या कामाकरता जिल्हा परिषद कार्यालय नाशिक या ठिकाणी त्यांच्या स्कॉडा गाडीनं चालक प्रशांत गवळी, मूळ राहणार वाशिम जिल्हा, याच्यासह गेले होते. यावेळी त्यांनी सोबत आणलेली रोख रक्कम तीन लाख हे त्यांच्या कारच्या डॅशबोर्डच्या ड्रॉवरमध्ये ठेवून ते जिल्हा परिषद कार्यालयात गेले. तसंच काम संपवून पुन्हा गाडीजवळ आले असता चालक प्रशांत गवळी हा गाडीजवळ दिसला नाही. त्यांनी गाडीत ठेवलेली रोख रक्कम देखील गाडीतून मिळून आली नाही. चालकाचा फोन देखील बंद असल्यानं रोख रक्कम चालक प्रशांत गवळी यानं चोरून नेल्याबाबत त्याची खात्री झाल्यानं त्याबाबत त्यांनी भद्रकाली पोलीस ठाणे इथे दिलेल्या तक्रारीवरून प्रशांत गवळी याच्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला. गुन्ह्यातील रक्कम चोरी करणाऱ्या आरोपीचा तत्काळ शोध घेण्याबाबत आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सिद्धेश्वर धुमाळ आदींच्या मार्गदर्शनात गजेंद्र पाटील वरिष्ठ पोलीस निरीक्षक, संतोष नरुटे पोलीस निरीक्षक भद्रकाली पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार तसंच तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक रमेश शिंदे यांनी आरोपीचा कोणताही ठावठिकाणा तसंच त्याचा कोणताही संपर्क क्रमांक नसताना सोशल मीडियाच्या आधारे तांत्रिक पद्धतीनं तपास करीत असताना सदर आरोपी हा वेगवेगळी ठिकाणं बदलत जालना या ठिकाणी असल्याचं प्रथमदर्शनी निष्पन्न झाल्यानं तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक रमेश शिंदे यांच्या अधिपत्याखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार नरेंद्र जाधव, पोलीस नाईक संदीप आहेर आदींचं पथक जालना इथे गेलं असता आरोपीनं पुन्हा त्याचे ठिकाण बदलल्यानं त्याचा वेगवेगळ्या अँगलला तांत्रिक तपास करता तो सिरसम तालुका जिल्हा हिंगोली इथं असल्याचं निष्पन्न झालं. त्यानुसार पोलीस पथकानं सिरसम तालुका हिंगोली या ठिकाणी जाऊन आरोपीला ताब्यात घेऊन सदरचा गुन्हा उघडकीस आणला. आरोपीनं गुन्ह्यातील चोरी केलेली रोख रक्कम एक लाख सत्तर हजार रुपये तसंच त्यानं चोरी केलेल्या रकमेतून खरेदी केलेला बारा हजार पाचशे रुपयांचा मोबाईल असा एकूण एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल त्याच्याकडून हस्तगत करण्यात आला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रमेश शिंदे हे करीत आहे.
अ, भद्रकाली पोलीस स्टेशनच्या हद्दीत जी पी ओ रोडला तेवी दिनांक तेवीस एक दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास गणपत हाडपे यांच्या एका गाडी, त्यांचा जो चालक होता तो चालक आणि ते अ, जिल्हा परिषद येथे आले होते आणि त्यांच्या गाडीत तीन लाख रुपये होते. हे फक्त आरोपीला माहीत होतं, त्याच्यातला ते म्हणजे त्यांच्या चालकाला माहीत होतं. चालका ते अ, फिर्यादी जे आहेत गणपत हाडपे हे जिल्हा परिषदमध्ये आतमध्ये गेल्यानंतर त्याच्यातला चालक आरोपी जो आहे प्रशांत गवळी म्हणून, त्याने ते पैसे गायब केले आणि लॉक करून गाडी लॉक करून चा पळून पळून निघून गेला. याचा आम्ही शोध घेतला त्या परिस्थिती त्या एरियात, पण तो काही मिळून आला नाही. त्याप्रमाणे गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल झाल्यानंतर आम्ही याचा तांत्रिक विश्लेषणाच्या सहाय्याने आणि सोशल मीडियाच्या साहाय्याने त्याचा शोध घेतला असता तो त्याचं लोकेशन हे आम्हाला जालना येथे मिळून आलं. जालना येथे मिळून आल्यानंतर आम्ही त्याचा आमची एक टीम आम्ही तिकडे रवाना झालो. पण तिकडं गेल्यानंतर असं कळालं की त्याचं लोकेशन अजून पुढे गेलं आहे, म्हणून त्याचा शोध घेऊन आम्ही त्यास हिंगोली जिल्ह्यातील शिरसम या गावातून ताब्यात घेऊन त्याच्याकडून रोख एक लाख सत्तर हजार रुपये व त्याने या पैशातून या चोरी केलेल्या रकमेतून एक मोबाईल घेतला होता, तो र- तो मोबाईल आपण जप्त केला आहे.
सदरची कारवाई गजेंद्र पाटील वरिष्ठ पोलीस निरीक्षक, संतोष नरुटे पोलीस निरीक्षक, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार, पोलीस उपनिरीक्षक रमेश शिंदे, पोलीस हवालदार नरेंद्र जाधव, पोलीस नाईक संदीप आहेर आदींनी पार पाडली. Vision न्यूजसाठी फिरोज पठाण, नाशिक.